विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, त्यांनी शोधून काढलेला तो सद्धम्म, सद्धम्माप्रमाणे आचरण करणारा भगवंताचा श्रावक संघ, या तीन महारत्नांना मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून विहारामध्ये उपस्थित सर्व श्रद्धावंत शीलसंपन्न धम्म उपासक तथा उपासिका, बालक आणि बालिका, तुमच्याप्रती मंगलाची कामना करतो. बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाच्या बलाने तुमच्या संसारातील सर्व आपत्ती विपत्ती दुःख संकट सर्व नष्ट हो, सुख शांती वैभवाची तुम्हा सर्वांना प्राप्ती हो अशी मंगलमय कामना करू आजच्या देशनेला सुरुवात करतो. आपला विषय आहे धम्म म्हणजे काय. हे गेल्या दोन तीन दिवसापासून आपण त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कालचा आपला जो विषय होता निब्बाण प्राप्त करणे म्हणजे धम्म. भगवंताच्या धम्माला आपण जे स्वीकार केलं त्याचं आपण जे आचरण करत आहोत, सकाळी वंदना करत आहोत, ध्यान करत आहोत, मंगलमैत्री करत आहोत, उपवासात व्रत ग्रहण करतो, अनेक प्रकारचं दान कर्म पुण्यकर्म आपण करतो, हे कशासाठी? मला निब्बाणाची अवस्था प्राप्त व्हावी. याव निब्बाण पत्तिया शरणं गच्छामि. बुद्ध धम्म संघाला मी वंदन करतो. जीवितपर्यंत मी जिवंत असेपर्यंत मी बुद्ध धम्म संघाला शरण जातो, शरणगमन करतो. कशासाठी? तर निब्बाण अवस्था प्राप्त करण्यासाठी. पण या जीवनामध्ये निब्बाण अवस्था प्राप्त होते किंवा नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोणाकडे पारामितेचं ज्यादा बल असेल तर या जीवनामध्ये त्याला निब्बाण प्राप्त होईल, आणि कोणाकडे पुण्यकर्म जर कमी असेल तर त्याला अजून दोन तीन जन्म घ्यावा लागतील. म्हणून जेव्हा बुद्धवंदना करतो जीवितपर्यंत बुद्धा धम्म संघाला मी जिवंत असेपर्यंत शरण जातो. पण ज्यांचं ध्येयच आहे निब्बाण प्राप्त करणे ते म्हणतात याव निब्बाणपर्यंत, म्हणजे जोपर्यंत निर्वाणाची अवस्था मला प्राप्त होत नाही तोपर्यंत मी बुद्ध धम्म संघाला शरण जातो. एकच जन्म नाही, त्याला कितीही जन्म लागले तरी माझी तयारी आहे. कारण निब्बाण हे कळस आहे बौद्ध धम्माचं.
आणि त्या निब्बाणापर्यंत पोचणे हे प्रत्येक माणसाचं ध्येय आहे. निब्बाण म्हणजे काय? तर परम सुखाची प्राप्ती. भगवान बुद्ध सांगतात निब्बाणं परम सुख. निब्बाणामध्ये जेवढं सुख आहे तेवढं सुख कोण्याच गोष्टीमध्ये नाही. निब्बाणाचा जो रस आहे तो सर्व रसामध्ये श्रेष्ठ आहे. निब्बाणा एवढं सुख कोण्या जीवनामध्ये नाही. कारण ज्याला निब्बाण अवस्था प्राप्त होते तो व्यक्ती जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होते. ज्याला निब्बाण प्राप्त होते त्याचा हा शेवटचा जन्म. या जन्मामध्ये जे मृत्यू येणार आहे हा शेवटचा मृत्यू, त्यानंतर त्याला जन्मच नाही. आणि जन्मच नसेल तर मग कशाचे दुःख, मग कशाला आपत्ती विपत्ती, मग कशाला हे परिवार, मग कशाला झगडा कलय. कारण हे तर सगळी जन्माची उत्पत्ती आहे ना. जन्म झाला म्हणून दुःख आहे ना. लहानपणापासून पाहिजे ते अवस्था नाही मिळाली का दुःख, तरुणपणामध्ये ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे नाही झालं का त्याचं दुःख, आपल्या मतानं कोणी ऐकत नाही त्याचंही दुःख, प्रिय व्यक्तीची आपण आठवण करतो तो आपल्याला भेटत नाही त्याचंही दुःख, अप्रिय व्यक्ती भेटू नये असं वाटते तो नेहमी नेहमी भेटते त्याचंही दुःख, शरीरामध्ये एखादा व्याधी निर्माण होते, रोग निर्माण होते त्याचंही दुःख, शरीर जेव्हा जर्जर होते, म्हातारं होते, म्हातारपण तर मग त्या सर्वावर दुःख. आणि त्याच्याही पेक्षा मोठं दुःख म्हणजे मरण. मरणा एवढं मग दुःख नाही. आणि हे सर्व दुःखाचं जे कारण आहे, या सर्व दुःखाचं कारण आहे जन्म. जन्म झाला का ह्या सगळ्या गोष्टी येणारच आहेत. कधी मनासारखं होईल, कधी होणार नाही. कधी जीवनामध्ये सुख येईल, कधी दुःख येईल, कधी रात्र होईल, कधी दिवस येईल, कधी सन्मान होईल, कधी अपमान होईल, कधी लाभ होईल, कधी हानी होईल. हे होणारच आहे. हे जीवनाचं सृष्ट आहे, संसार चक्र हे चालणारच आहे. प्रिय प्रिय व्यक्तीस माझ्या डोळ्यानं दिसला पाहिजे, अप्रिय व्यक्ती माझ्या डोळ्यानं दिसू नये असं होऊ शकत नाही. कारण जगामध्ये जेवढे प्रिय आहेत त्यापेक्षा काही अप्रिय वस्तू आहेत, अप्रिय व्यक्ती आहेत, अप्रिय वस्तू आहेत, लोक आहेत. आणि हे आपले डोळे उघडे जर आहेत तर त्याचं दर्शन होणारच आहे. आणि माझ्या डोळ्यांनी अप्रियाचं दर्शन होऊ नये, मग काय करायचं? ते सगळे अप्रिय अप्रिय खलास करून टाकायचे का आपले डोळे फोडून टाकायचे? आपण डोळेही फोडू शकत नाही आणि जे आवडत नाही त्याला नष्टही करू शकत नाही, ते राहणारच आहे. डोळे आपण फोडू शकत नाही. तर मग काय करावं लागेल? या डोळ्याचं जे इंद्रिय आहे याला संयमित करावं लागेल, याचं रक्षण करावं लागेल. डोळ्यानं कितीही सुंदर वस्तू पाहिली आणि त्या वस्तूचा जेव्हा डोळ्याला स्पर्श होते तेव्हा शरीरामध्ये संवेदना निर्माण होते आणि संवेदना शरीरावरती निर्माण झाली, वस्तूचा डोळ्याला स्पर्श झाला की विज्ञान निर्माण होते, संपूर्ण शरीरामध्ये धारा प्रवाह चालू होते. काहीतरी झालं, काहीतरी झालं, अजून माहीत नाही नक्की काय झालं, कारण त्या सुंदर वस्तूचा डोळ्याला स्पर्श झाला, त्यामुळे विज्ञानानं संपूर्ण शरीराला झंकाळून टाकलं का काहीतरी झालं, काहीतरी झालं, अजून काय झालं माहीत नाही. तेव्हा मनाचा दुसरा धर्म जागृत होते, त्याला म्हणतात संज्ञा. मग ते संज्ञा त्याचं मूल्यांकन करते. डोळ्यानं सुंदर वस्तू पाहिली, सुंदर वस्तूचा डोळ्याला स्पर्श झाला, संज्ञेनं ते जाणलं, केवळ जाणतच नाही तर संज्ञा त्याचं मूल्यांकन करते की जे वस्तू डोळ्यानं पाहिली ते फार सुंदर आहे, फार सुंदर आहे, फार सुंदर आहे. आणि संज्ञेनं जेव्हा सुंदर आहे सुंदर आहे म्हटलं का शरीरावरती मग संवेदना उमटतात. कोणत्या संवेदना? लोभाच्या, सुखकारक सुखकारक संवेदना उमटतात. आणि सुखकारक संवेदना उमटल्या की मला पाहिजे, ते मला पाहिजे, ते मला पाहिजे, ते मला पाहिजे. आणि मग तिसरा धर्म निर्माण होते संस्कार. आणि मग ती वस्तू प्राप्त करण्यासाठी हा व्यक्ती मग प्रयत्न करते, प्रयत्न करते. चांगल्या मार्गाने प्राप्त झाली तर ठीक, नाहीतर वाम मार्गाने वाईट मार्गाने जाऊनही ते प्राप्त करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे संस्कार प्राप्त झाली का लोभ निर्माण होते, आणि प्रयत्न करून प्राप्त नाही झाली का शरीर विचलित होते, व्याकुलता होते, परेशान होते, उद्वेग होते, दुःख होते. अशा प्रकारे शरीरामध्ये दुःख हे होतच राहते. याचं भगवंतांनी संशोधन केलं. आणि मग सुखाचं नियंत्रण, सुखाचं जीवन जगायचं असेल तर हे जे आपले पाच दरवाजे आहेत, डोळे, नाक, कान, जिभा, त्वचा, याच्यावर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. म्हणजे डोळ्यांना सुंदर वस्तू दिसो की कुरूप, ती केवळ वस्तू आहे. त्याला जेव्हा साक्षीभावानं पाहसाल तेव्हा मग समतेनं पाहसाल तेव्हा मग तृष्णा निर्माण होत नाही. आणि असं करून धीरे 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 ते दुःखातून तो मुक्त होते आणि मग तो निर्वाणाच्या मार्गाकडे लागते, मुक्तीच्या मार्गाकडे लागते. मुक्त अवस्था तेव्हा त्याला प्राप्त होते. आणि फार मोठं मुक्त अवस्था प्राप्त करण्यासाठी मुक्तीचा खरा मार्ग कोणता, कशामुळे मला मुक्ती मिळणार आहे? अट्टकथेमध्ये एक रूपक आहे. एका गावामध्ये महाराजाचा सप्ताह चालू होता. सात दिवसाचा सप्ताह, भजन कीर्तन भजन कीर्तन. आणि अनेक लोक गावातील ते भजन कीर्तन भजन कीर्तन ऐकायला येत होते. आणि तो महाराज सातही दिवस मुक्तीचा खरा मार्ग कोणता या विषयावर प्रवचन करत होता, कीर्तन करत होता, लोकांना सांगत होता. लोक त्या मार्गाने येत होते, महाराजाचं कीर्तन ऐकत होते आणि ऐकल्यावर आपल्या घराकडे निघून जात होते. पण त्या येण्या जाण्याच्या मार्गावर एक घर होतं.
आणि त्या घराची जे वसरी राहते त्या वसरीमध्ये एक पिंजरा लटकलेला होता आणि त्या पिंजऱ्यामध्ये होता एक पोपट, बोलका पोपट, बोलका मिठ्ठू. आणि तो फार बोलका होता. त्या घरातल्या प्रत्येक लोकांसंग तो बोलत होता. त्या घरातला कधी म्हातारा म्हणून दिसला, ते आई आली काय, बाबा गेले काय, लेकरं जरी उठले तर त्या लेकराचं नाव घेऊ घेऊ तो आवाज देत होता, अरे मला कोणी पाणी द्या, मला कोणी नाश्ता द्या, आपली बाली उठलीच नाही काय. अशा प्रकारे तो पोपट त्या घरवाल्या लोकांशी संवाद साधत होता. त्यामुळे त्या घरच्या लोकांसाठी तो पोपट म्हणजे एक प्रिय प्राणी बनला होता, जीव का प्राण. बोलका पोपट असला म्हणजे तो जीव का प्राण असतो. आणि जे लोक कीर्तन ऐकायला जात होते त्याच्यामध्ये एक बाबाजी होता, रोज कीर्तनाला जाणारा. तो जाता येता पोपटासंग बोलत होता. जायच्या वेळेस एक पोपट त्याला विचारत होता, चालले का बाबाजी? तो म्हणाला, हो गड्या चाललो. आणि तिकडून आल्यानंतर झालं का कीर्तन, निघाले का घरी? हो गड्या निघालो. असं तो त्या म्हाताऱ्यासंग त्याची ओळख झाली होती. पोपट नेहमी त्याला विचारत होता. सर्व लोक कीर्तन प्रवचन ऐकत होते, हा पोपटी पिंजऱ्यामधून ऐकतच होता. पण त्या पोपटाला त्या मनुष्याची भाषा जास्त कळत नव्हती. म्हणून जेव्हा तो सप्ताहाचा आखरीचा दिवस होता, त्या दिवशी त्यांचं आखरीचं कीर्तन होतं. त्या दिवशी सर्व लोक महाराजाला वंदन करणार होते, त्यांना काही दानधर्म दक्षिणा करणार होते. कीर्तनाचा आखरीचा दिवस, सप्त्याचा आखरीचा दिवस असल्यामुळे सगळ्या इकडे आनंदाचं वातावरण होतं. आणि त्या आखरीच्या कीर्तनाला जेव्हा लोक ते कीर्तन ऐकायला जात होते तेव्हा त्या पोपटाने त्या बाबाजीला, बाबाजी जात आहे काय, तर आज तुमचं आता कीर्तन समाप्त होणार आहे, महाराज आता सात दिवस झाले. तो म्हणते हो गड्या सात दिवस झाले, आता आखरीत कीर्तन आहे आज. तर मग त्या ठिकाणी लोक महाराजाला प्रश्न विचारतात, काही दानधर्म करतात, मग तुम्ही काय विचारणार आहे? तर म्हातारा म्हणते गड्या मी काय विचारणार आहे, मी जाणार आहे महाराजाचं दर्शन घेणार आहे आणि काय दान द्यायचं ते देणार आहे. तर पोपट म्हणते, बाबाजी महाराजाला माझा एक प्रश्न विचारसा. तर तो म्हणते सांग गड्या तुझा काय प्रश्न आहे. तेव्हा तो पोपट म्हणते की जेव्हा तुम्ही महाराजांच्या जवळ जासाल तेव्हा त्या महाराजाला विचारा का मुक्तीचा खरा मार्ग कोणता. बाबाजीला वाटलं चांगला प्रश्न आहे, मी नक्की विचारीन. आणि मग ते कीर्तन झाल्यानंतर सर्व लोक एक एक जात होते, महाराजाचं दर्शन घेत होते, काही दानधर्म करत होते, कोणाचे काही प्रश्न असले विचारत होते, बाजूला जात होते. जेव्हा या बाबाजीचा नंबर आला तेव्हा बाबाजीनं महाराजाला वंदन केलं आणि वंदन केल्यावर म्हणते की महाराज माझा एक प्रश्न आहे. महाराज म्हणते सांगा. तर हा बाबाजी म्हणते मुक्तीचा खरा मार्ग कोणता. आणि हा जसाही प्रश्न त्या बाबाजीने महाराजाला विचारला मुक्तीचा खरा मार्ग कोणता, तर तो बाबाजी तो बाबाजी एकदम कोसळला.
एकदम खाली पडला. खाली पडल्यावर एकदम सुन झाला. हात हलवत नव्हता ना, पाय हलवत नव्हता ना, डोळे उघडत नव्हता, जसा की तो मेला. आणि त्याची अवस्था तशी झाल्याबरोबर त्याचे भक्तगण एकदम धावून आले. काय झालं महाराजाला, काय झालं महाराजाला, काय झालं? कोणी म्हणे या बाबाजीनं काहीतरी विचारलं म्हणून महाराज असं झाला. आणि तू काय विचारलं रे? तर तो म्हणे काही नाही, मी मुक्तीचा खरा मार्ग कोणता विचारला. अरे मूर्खा, एवढ्यानं बाबाजी कसे बेहोश होतील? त्या काहीतरी जरूर विचारलं असेल. आणि कोणी मग धक्का आणि भुक्की, कारण चेले लोक चेले लोक जास्त विचार करत नसतात. भक्तगण भिडले त्याच्यावर, खूप त्याला मारझोड केली, म्हातारा खाली पडेपर्यंत, त्याचे कपडे मपडे फाटेपर्यंत. कसा बसा त्या लोकांच्या तावडीतून तो बाबाजी निघाला आणि आपल्या घराकडे पळत सुटला, त्या लोकांनी मारू नये म्हणून. आणि जसाही तो पोपटाच्या समोरून गेला, पोपट म्हणते, ओ बाबाजी थांबा ना, ओ बाबाजी. अरे काय सांगतो महाराजांना? तर तो म्हणते, झाले का मूर्खा, तू या प्रश्न विचारल्याच्या ना माझे कपडे फाटले, टोपी तिथंच राहिली, मी आता धावत घराकडे जाऊन राहिलो. अरे बाबाजी मला सांगा तर खरी, सांगा तर खरी. पोपट त्याच्या वाई लागला आणि तो बुडा पडता पडता दोन मिनिट थांबला आणि त्याला म्हणतात की मी तुझा प्रश्न विचारल्यामुळे या लोकांनी मला मारलं. हो पण झालं काय? तर म्हणे तुझा प्रश्न विचारल्याबरोबर महाराज जसा सुन पडला, हातही हलवत नव्हता ना, पायही हलवत नव्हता ना, डोळेही उघडत नव्हता ना, बोलतही नव्हता. आणि लोकांना म्हणे मला खूप मारलं, खूप मारलं, खूप मारलं. एवढं म्हटलं आणि बाबाजी निघाले. बाबाजी निघाले. पोपट त्या पिंजऱ्यामध्ये विचार करत आहे का मी जो प्रश्न विचारला हा प्रश्न काही गलत नव्हता, खोटा नव्हता, पण असं काय झालं का तो महाराज जरा सून पडला, जसा का मेला. पोपट रात्रभर त्या गोष्टीवर चिंतन करत राहिला, काय झालं असेल, प्रश्नामध्ये काही खोट नाही, महाराज का सुन्न पडले असतील, जसे का मेलेच. पोपट रात्रभर चिंतन करत राहिला, रात्रभर चिंतन करत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्या घरातील लोक बाहेर आले, सकाळी लोक झोपीतून उठल्याबरोबर कोणी जेव्हा दारातून उठल्याबरोबर बाहेर येत होता तर ते त्या पोपटासंग बोलतच होते. उठला का रे पोपट, किंवा पोपटही बोलत होता, आई उठली काय, ताई उठली काय, फाली उठली काय विचारत होता. पण त्या दिवशी घरातले लोक उठले, बाहेर आपले कामधंदे करून राहिले, पण हा पोपट बोलून नाही राहिला. मग त्या लोकांचं लक्ष त्या पिंजऱ्याकडे गेलं तर त्या पिंजऱ्यामध्ये पोपट मरून पडला होता. आणि जसंही त्यांनी घरातल्या लोकांनी पाहिलं की आपला पोपट मरून पडलेला आहे, त्याचे फंक उचलून पाहतात, सोडून दिले का खाली पडतात, त्याची कोणी मान उचलून पाहते, सोडली का ते खाली पडते. पोपट मरण पावला, पोपट मेला, पोपट मेला. सगळ्या घरातील लोक उठले आणि त्या पिंजऱ्याच्या भोवती सगळे परिवार गोळा झाला. जसा परिवारातला कोणी सदस्य मरण पावल्यावर दुःख होते तेवढं दुःख त्या परिवाराला झालं. आता काय करायचं?
तर त्या परिवारातील सदस्य म्हणे, आता जे व्हायचं ते झालं. एखादा काही प्राण्यानं दंश केला असेल, सापाने विंचाने, किंवा काही एखादी अचानक कोणती बिमारी आली असेल म्हणून हा पोपट मरण पडला. मग आता काय करायचं? आता मरण पडला तर मग त्याला फेकून द्यायचं. मग त्यांनी त्या पिंजऱ्याचं असं दार उघडलं आणि त्याच्यातून त्या पोपटाचे पाय पकडले आणि घराच्या बाहेर जो उकंड असते, कचरा पेटी, कचरा टाकण्याची जागा, त्याने ते दोन पाय धरून तो पोपट त्या कचरा जागेवर फेकून दिला. आणि जसाही तो पोपट त्यांनी फेकून दिला तसे पोपटानं पंख फडफड फडफड केले आणि उडून निघून गेला. पंप फडफड फडफड केले, तीनदा त्यांनी आवाज सिटीचा तिथे काय करायचं ते केलं आणि उडून गेला. आणि जसाही उडून गेला सगळे घरातील लोक, अरे तो जिवंत होता, जिवंत होता, जिवंत होता. मग असं काय झालं? कारण त्याने जो प्रश्न विचारला होता, मुक्तीचा खरा मार्ग कोणता, तेव्हा तो बाबाजी सून पडला होता, जसा का मेला. त्या पोपटानं रात्रभर चिंतन केल्यानंतर चिंतन केल्यानंतर मग त्या पोपटाच्या असं लक्षात आलं का मेल्याशिवाय मुक्ती नाही. मग त्यानेही त्या बाबाजी सारखं तसंच केलं, जसा की सून पडला, जसा की मेला. आणि मग त्या घरातल्या लोकांनी उचलून त्याला बाहेर फेकलं, तेव्हा तो पक्षी पोपट त्या पिंजऱ्यातून मुक्त झाला. मुक्तीचा खरा मार्गाचा प्रश्न त्या महाराजांनी दिलं, पण त्या महाराजांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर लोकांना समजलं नाही, पण त्या पोपटाला समजलं. का समजलं असेल? कारण त्याने चिंतन केलं आणि केवळ चिंतन करूनच थांबला नाही, तर त्याच्यावर भावनाही केली. म्हणजे जसं महाराजांना केलं होतं तसं त्यानं केलं, म्हणजे स्वतः अनुभव घेतला. त्याला म्हणतात भावनामय प्रज्ञा. प्रश्न विचारला, डोळ्यानं पाहिलं, महाराज सून पडले, ही श्रुतमय प्रज्ञा. महाराज का शून्य पडले त्याच्यावर चिंतन करत बसला, ही चिंतनमय प्रज्ञा. आणि स्वतःच्या कर्तृत्वाने त्याच्यावर भावना केली, त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न केला, त्याला म्हणतात भावनामय प्रज्ञा. आणि ही भावनामय प्रज्ञाच मनुष्याला मुक्तीच्या दारापर्यंत घेऊन जाते. चिंतनमय प्रज्ञा नाही ना स्रोतमय प्रज्ञा नाही. स्रोतमय प्रज्ञा म्हणजे प्रज्ञा, प्रज्ञेचे तीन रूप आहेत. ज्याला प्रज्ञा प्राप्त होते त्याचीच मुक्ती होते, त्यालाच निब्बाण अवस्था प्राप्त होते. तर त्या प्रज्ञेचे तीन रूप आहेत. एक श्रुतमय प्रज्ञा, दुसरी चिंतनमय प्रज्ञा, तिसरी भावनामय प्रज्ञा. या तीन पायऱ्या ओलांडीन तेव्हा त्याला प्रज्ञा प्राप्त होते, नाहीतर प्रज्ञा प्राप्त होत नाही. श्रुतमय प्रज्ञा कोणाला म्हणतात? मी पुस्तक वाचत आहो आणि जे जे पुस्तकं मी वाचले असतील, त्रिपिटकाचा मी जेवढा अभ्यास केला असेल त्या अभ्यासाचा नुसार हा धर्म मी तुम्हाला माझ्या परीनं समजावून सांगत आहे.
मी हा धर्म तुम्हाला सांगत आहे, तुम्ही तो कानानं ऐकत आहे किंवा तुम्ही स्वतः एखादं पुस्तक वाचत आहे आणि ते पुस्तक वाचल्यानंतर त्या पुस्तकातलं ज्ञान तुमच्याकडे जमा होत आहे. म्हणजे पुस्तकातून वाचलेलं, कानानं ऐकलेलं, जेवढं जेवढं मटेरियल ज्ञान आपल्याकडे जमा होते त्याला म्हणतात श्रुतमय प्रज्ञा. श्रुत म्हणजे ऐकणे, ऐकून मिळालेली प्रज्ञा, ऐकून वाचून प्राप्त झालेलं ज्ञान म्हणजे श्रुतमय प्रज्ञा.